नेहरोली गावातील चोरीचा गुन्हा किन्हवली पोलिसांनी केला उघड. घरफोडी करत चोरट्याने घरातून सोन्याचे दागिने केले होते लंपास. बारा तासात नेहरोली गावातील आरोपीला केली अटक. आता आपण एक ब्रेकिंग पाहतोय खबर चोवीस तासवर. शहापूर तालुक्यातील नेहरोली गावात घरफोडीची घटना घडली. या घटनेचा गुन्हा दाखल होताच किन्हवली पोलिसांनी अवघ्या बारा तासातच आरोपीला अटक केले. शहापूर तालुक्यातील नेहरोली गावातील विनोद बारकू दांडकर यांच्या राहत्या घरी घरफोडीची घटना दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी घडली. गावातीलच एका चोरट्याने दांडकर यांच्या घरातील पडवीचा दरवाजा उघडून घरात प्रवेश करून कोणत्या तरी हत्याराने घरातील लोखंडी कपाटाचा दरवाजा उघडून कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले अंदाजे चार लाख दोन हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन तपास अनुषंगाने माननीय डॉक्टर डी एस स्वामी, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, मिलिंद शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहापूर विभाग शहापूर यांचे मार्गदर्शनाखाली तपास पथक तयार करून गुन्ह्याचा तपास चालू केला असता ग्रामीण भाग असल्याने घटनास्थळी कोणते C C T V footage उपलब्ध नसल्याने सदर गुन्ह्यासंदर्भात कोणतेही धागेदोरे नसताना अतिशय बारकाईने व कौशल्यपूर्ण तपास करून पोलीस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैनार यांच्या पथकातील उपनिरीक्षक शरद सुरळकर, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर तळेकर, पोलीस उपनिरीक्षक बाबूलाल आहिरे, पोलीस हवालदार प्रकाश अवतार, पोलीस हवालदार महेश दळवी, पोलीस नायक तुकाराम ठोंबरे, पोलीस नायक गणेश पवार, पोलीस नायक प्रवीण मोपे, महिला पोलीस नायक समृद्धी कांबळे, पोलीस शिपाई सचिन चोरगे, पोलीस शिपाई हर्षद बडेराव, पोलीस शिपाई हितेश हिंदूराव, पोलीस शिपाई नवनाथ गवारी, पोलीस शिपाई शरद शिरसाट, पोलीस शिपाई दत्तात्रय बेलवले, पोलीस शिपाई सतीश सेलवले, पोलीस शिपाई विक्रांत महाजन, पोलीस शिपाई बाळासाहेब कांबळे, पोलीस शिपाई जगदीश देसले, पोलीस शिपाई शुभम शिंदे कामगिरी करत अवघ्या बारा तासातच आरोपीला अटक करत गुन्ह्याची उकल केली.